हे बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तुझ्या पण तुझ्या पण काय काय?
हे बघ टिक्का टिक्का लावायच्या, टिक्का टिक्का लावायच्या.
अरे वा, बाबू खुश झाला, खुश आहे बाबू, खुश आहे.
अरे वा, छोटा स्पायडरमॅन
अरे वा वा, वॉच आहे. नाही नको, हाई हाई.
करतोय.
इथे करवंटी चाललेली आहे, श्रेयांची दृष्ट काढायची आज. आज आहे शनिवार. Hello everyone, welcome to your new blog.
Hello everyone, welcome to our new blog. आज आहे रक्षाबंधन आणि कालचा नारळी पौर्णिमेचा ब्लॉग आम्ही मस्त सेलिब्रेशन केला.
हा,
सेलिब्रेशन म्हणजे काय, नारळी पौर्णिमेच्या ना हे काय आपला ओल्या नारळाच्या करंज्या बनवलेल्या आम्ही. सो तो ब्लॉग तुम्ही बघितलातच. आणि आज आहे,
पण थोड्याशा त्या गोड कमी झालेल्या. हा बोल.
तुलाच गोड आवडत नाही म्हणून मी गोड कमी केल्या.
हम्म.
सो आज आहे रक्षाबंधन आणि आज गोड पण काही बनवलेलं नाहीये मी. हा बोलते काहीच नको आहे, कारण त्याची बहीण येणार आहे. <laughs> ती घेऊन येणार आहे बोलते, ती घेऊन येईल बोलते.
हा, ती बॉक्स घेऊन येईल, मग गोड कशाला, मग तोच खायचा.
आणि मस्त देवपूजा आटपली, सगळी कामं डन आहेत. वाजले आत्ताशी साडे अकरा, साडेबारा.
साडेबारा आता.
म्हणजे आम्ही आमचा अकरा वाजता सगळं डन झालेलं. आम्ही टंगळमंगळ करत बसलेलो आणि मी मस्त आरतीचं ताट तयार केलेलं, कारण की श्रियांना मला राखी बांधायची होती म्हणून.
हम्म.
तर त्या पोराने सगळं सांडवून टाकलं, सगळं तेल. इवन आमची गादी बिदी सगळं वाट लावून टाकली.
तेल पूर्ण गादी वाट लावली. गादी आता पलटी मारून ठेवली गादीवर.
सगळं तेलाचे डाग तर निघणार नाही. गादीवर सगळं अख्खा दिवाच्या दिवा तेलाचं सांडवलं त्याने, हळदी कुंकू सगळं सगळं सांडवलं. नुसती प्रत्येक जेव्हा काहीतरी काम असतं ना तेव्हा ह्याची काहीतरी गडबड असणारच. आणि आता बघा कसा खेळत बसला. अभ्यास बघा आमचा अभ्यास.
अभ्यास अभ्यास
हाय कर, हाय कर,
हाय कर, thank you जय. आ शाबास.
टाटा टाटा आला.
आता श्रियानला राखी बांधतो कारण त्याला.
हा चालेल, तर नंतर सांगते चल मी.
चालेल चालेल, ठीक आहे.
हुशार ए शौर्याच्या ताटी उजळल्या ज्योती.
हा घे.
बाबडी कशा ओवाळी ते भाऊराया. आमच्या भाऊ नाही, माझ्या बचरा येतो. सो श्रियांना सख्खी बहीण नाहीये, म्हणजे बहीणच त्याला अशी नाही. गेल्या वर्षी त्याला राखी असं कोण म्हणत नाही, गेल्या वर्षी तो छोटा होता, पण मी म्हटलं आणि आई अशी बांधू शकते बाळाला राखी. तर श्रियांना मी राखी बांधते, त्याला आवड आहे म्हणजे अशी लाईटवाली काहीतरी कार्टूनवाली राखी म्हणून छोट्या मुलांना अशी खूप आवड असते. तर त्याला सध्या तरी मी राखी बांधणार आहे, म्हणजे आवड म्हणून. तर त्या भावा बहिणीनेच बांधलं पाहिजे असं नाही. आणि निकेशला पण मी लग्न झाल्यापासून राखी बांधते असं, कारण तो पण माझं रक्षण करता आहे.
येस,
<laughs> आणि हे बघा, हे बघा दिव्याचं काय केले, तसाच शेवटी मी दिवा ठेवला, तर धुतला नाही. आणि ही आमच्या सोनूला आणलेली आहे मस्त कार्टूनवाली राखी स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन.
आणि स्वीट म्हणून काय ना डिंकाचा लाडू आहे फक्त, हा ड्रायफ्रूटचा लाडू आणि निकेशची राखी. आणि मस्त छोटंसं आरतीचा ताट केलेला आहे रेडी. चलिये बाप्पा, बाप्पा कुठे बसणार तू, चेअरवर की सोफ्यावर?
चल ए श्रियान, बाईक नंतर फिरवायची, पहिले बाप्पा कर, चल.
ये लवकर चल. ओके कम.
अरे बापरे, बाबूच्या बाप्पा.
वा
अरे वा, बाबू खुश झाला, खुश आहे बाबू, खुश आहे.
आले वा, अरे वा.
अरे वा, किती मजा वाटते.
आता बाबूला हे बघ, हे बांधायचे लाखी मस्त मस्त स्पायडरमॅन. बस तू बस, मामा बांधणार बस. हा आम्हाला घाई बघितली किती आहे, किती छान छान
श्रियान, अरे वा, मस्त मस्त.
बाबूची राखी छान छान.
बाबूला कसली राखी आहे?
अरे
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
छान छान. बस बस बस, बाप्पा येतो बाप्पा.
ए बस बस बस, खाली बस.
हा हे बघ, बघा आमची राखी बघा, छोटा स्पायडरमॅन.
अरे वा,
अरे स्पायडरमॅनची लाईट पेटवा.
वाव,
अरे लाईट पेटते की नाही? लाईट काल पेटली. हा पेटली पेटली पेटली.
अरे वा, पेटली पेटली पेटली.
हा आता ह्या हाताला बांधू. हे बघ इथे लावायची. वा
मस्त मस्त मस्त.
छान छान, आमचा बाबू खुश झाला. अरे वा राखी.
श्रियान काय बांधलाय? श्रियान राखी कोणाच्या?
थांब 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 बाबूच्या.
Watch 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 Shriyan, watch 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 आहे.
Watch watch. तू खुश होतास ना? Light light नाही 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 बोलतोय.
नाही नको, हाई हाई वॉच श्रियान, वॉच आहे.
थांब इथे लागला लागला. हा लागला. थांब थांब मी दाखवते. बघ काय आता तू मजा करायची, मजा आपण मजा काढ नाही. हा आता काऊ, हा बघ काऊ.
काढ नाही श्रियान.
थांब राहू दे.
आवा.
हा मग तसंच ठेव. हे बघ काऊ काऊ काऊ, हे बघ काऊ.
अरे वा वा, काऊ का काऊ का. अरे वा, बाबूच्या काय बांधलाय?
लवकर इकडे बघा, मामाकडे बघा.
राखी.
हे मामा बाप्पा करते.
वॉच आहे तो, वॉच वॉच.
हा ई वा
हा, आरती जवळ नेऊ नको.
वा काऊ, हा बघ काऊ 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 घे.
हा काऊ घे, काऊ घे, काऊ घे. अरे
अरे बापले, छान छान. तिला मामाच्या पाया पडा, मामाच्या पाया पडा पटकन, मामाच्या पाया पडा, मामाच्या पाया पडा.
पाया पडा, पाया पडा, पाया पडा पटकन.
कशा पडतो रोज बापू बाप्पा केला संध्याकाळी. काढ ना काढ ना आधी मामाच्या पाया पडा. नाही आम्हाला काढायची आहे.
बाबू किती खुश, लाईट लावले तर. किती श्रियान? हा हा, बाईक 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 बाईक. आणि जेवणाची वेळ झालेली आहे आमची.
भूक लागले भरपूर. काय रे श्रियान, त्याला गाणी लावायची असतील.
काय श्रियान?
जेवायला काय नाही, सिंपल मटरची भाजी, मटर फ्लावर, बटाटा, शेंगा वगैरे टाकून आणि डाळ आणि कालची करंजी गोड म्हणून मला काहीतरी पाहिजे होतं आणि कोशिंबीर, दही टाकलेली कोशिंबीर साहेबांना आवडते म्हणून कोशिंबीर केली.
आणि कालची करंजी.
आणि जेवते, भूक लागले. चल तुला पण घे. नाच नाच नाच
नाश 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 श्रियान, नाच नाच.
नाच नाच नाच. बाबू कसा नाचतो? असं ना असं नाही. ए बाप्पा कोणाच्या करायचा?
बाप्पा बाप्पा कोणाच्या? तुझ्या पण, तुझ्या पण.
ए बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए बघ टिक्का टिक्का लावायचा, टिक्का टिक्का लावायच्या, टिक्का.
काय काय?
अरे वा मस्त मस्त ले.
अरे वा वा वा, Clapping clapping.
ए तित्ता कोणाच्या?
इकडे बघ बाबू.
I I रागत बघतोय.
हे बघ बाप्पा बाप्पा बाप्पा.
बाप्पा बाप्पा कुठे बाप्पा?
हा बघ,
हे बघ काऊ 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 पटकन खाऊ,
हा बघ, काऊ घे काऊ घे काऊ घे काऊ. बाबूला काऊ,
लवकर खाऊ घे.
बाबूला काऊ.
अय्या शिवला खाऊ नाही.
घे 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 पटकन आले. वा छान छान छान.
आ. बाबूच्या राखी.
ए बाबू,
हम्म बाबूची राखी कुठे? वॉच कुठे? वॉच
बाबूजी लाईट कुठे? लाईट
वॉच कुठे?
कशा बसलास तू? शाच्या मांडी बच्चा.
वा वा.
ए Shrihan बाबूच्या दोन दोन लाईट वाली राखी आणि अजून काय?
अजून दोन आहे. काना राधा हे कृष्णा, राधा कृष्णा, राधा कृष्णा.
अले बापले मस्त मस्त.
लूज कर, लूज कर.
नाही होईल होईल ती होईल होईल.
राधा कृष्णा,
श्री काय आहे ते?
राधा कृष्णा कुठे आहे?
ए बाबडे
हे बघ
बाबू काऊ कसला आहे?
केक.
बेकरीत वगैरे गेलो ना, दिसली बसायला बेकरी की केक, आईस्क्रीमचं पार्लर सगळं आईस्क्रीम, म्हणून म्हटलं पटकन तो बोलेल की केक. बाबू काऊ काय आहे तो? हा बघ केक केक श्री केक केक.
हा हा, हे राहू दे हा मग. आता काही कर मग नंतर खा. हा झोप बीप झाली, झोपेतूनच उठून ही बघा एकच पकोडा राहिलाय.
<laughs> आठवण नाही व्हिडिओची. झोपेत उठून ना फ्रेश झाले मी, पण झोप डोळ्यावर ना माझी उडालेली नाहीये. झोप आली आणि हा कशाला तरी बाहेर गेलेला, चक्क न सांगता मला पकोडे आणले. पकोडे ना सोडून बाकी खाऊ आणले, पण तो पको बिकोडे मला कधी आणत नाही न सांगता.
मला आवडत नाही. मी राहिलो समोशाला उभा राहिलो मी दहा मिनिट, समोसे संपले. परत तो टाकणार काढणार टाइमपास होईल, त्याच्यामुळे मी निघालो आणि आलो, घेतले पकोडे.
अरे आणि आमचे कार्टून झोपलेला आहे, कधी उठेल काय माहिती. चार वाजता झोपला, चारला झोपला.
चारला झोपलाय, सात वाजले. सकाळी लवकर उठलाय. हा बघा इकडे टीव्हीत पण दिसतोय ना तुम्हाला.
आमचा ब्लॉग लावलेला आहे, कालचा ब्लॉग नसेल बघितलं तर जाऊन नक्की चेकआउट करा.
हा झोपला. आता कधी उठतोय त्याला मस्त नाश्ता पण मी करून ठेवलाय रेडी.
आज पपई.
सगळी झोपलेली, मी काय झोपलोच नाही आज.
आज निकेश नाही झोपला म्हणून सगळी कामं आटपून ठेवलीत त्याने, आणि आम्ही मला त्याने उठवली आता सात वाजे दिवस टायमिंग झालेला, म्हणून मी उठलं, पहिला नाश्ता केला, फ्रेशन अप झाले. आणि
हे घे इकडे इकडे.
आमच्या बाबूची मॉर्निंग झाली आणि इथे काय आमचा शा करतोय
इथे करवंटी चाललेली आहे. श्रेयांची दृष्ट काढायची आज. आज आहे शनिवार, मोठी दृष्ट काढून टाकू आज.
आणि कशी हा.
ज्याची लागलेली आहे ना त्याची अशी जाळून टाकू ना, धबा धब धबा धब.
आणि श्रियांची झोप कंप्लीट झाली नव्हती, तो गाई गाई करत सोफ्यावर झोपलेला, पण मी बोलले तसं लगेच उठला आणि बाईकवर खेळायला. श्री बाईक कोणाची? बाबडी बाईक कोणाची? ते काय लागलं टीव्हीला? बातम्या लागल्यात, न्यूज आहेत. मूश.
बाबू काय ते सोनी काय आपल्या पैशांचा डब्बा आहे ना, पिगी बँक छोटीशी छोटीशी, त्यात पैसे भर, चल हे पैसे भर.
अरे बापले Shrihan,
किती पैसे बघा आम्ही फाईव्ह हंड्रेड आणि हे हंड्रेड रुपीज. भरा नाही पण नाही भरायचे असे भर, असे टाक टाक लवकर.
Shrihan गल्ला फोडायचा काय? Shrihan गल्ला फोडूया आपण.
बघू टाकते का पहिला छोटा असता वेळेस टाकायचा, आता काही समजत नाही टाकेल की नाही.
तेव्हा समजत नव्हता, आता दुकानावर जायला समज त्याला समजायला लागलाय ना.
हा टाक टाक ह्याच्यात हे बघ असं असं ए ए अरे गेले.
अरे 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 किती टाकले, किती टाकले. Shrihan जाऊया दुकानावर,
हे अजून अजून अरे जा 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 हा अजून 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 ठेव, टाक लवकर पटकन.
ऐकीम आणायला जाऊया. ऐकीम Shrihan, ऐकीम आणायला जाऊया दुकानावर.
नाही ए पैसा, आता तर पैसे काढायला लागेल हा.
नको. अरे बापले किती पैसे.
चलो कोणाचे इतका नोटंकी, इतकी अंगात त्याच्या मस्ती बाई, नाही त्याला गेले पैसे. आता आपण जेव्हा फोडणार ना तेव्हा निघणार. त्याने काय काय उद्योग केलेत माहितीये? त्याचे वाळे होते, हे बघ हा, कुठे गेला तो वाळा आपला आहे का इथे?
हा इथंच असतील.
हा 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 तुटलेला कुठे आहे? हा हे वाळे म्हणजे जरा हेवी आहेत, पण त्याने असे काढ असे काढून घालून त्याने हा इथून तोडलेला.
तुटलेला.
हा दिसतोय, हा बघा इथून आम्ही सोनाराकडे घेऊन गेलो आणि त्याने आम्हाला जॉईन करून दिला इथे, हा जॉईन.
हा तुटलाय.
आणि त्याने पुन्हा असाच करत हा बघा पुन्हा तोडलेला आहे. आणि दुसरा एक वाळा त्याचा चांगला होता, पण त्याने तो पण तोडून टाकला. दोन्ही पण त्याने वाळे तोडले. आता त्याला बड्डेला नवीन वाळे बनवायचे.
Shrihan गल्ला जर तोडलास ना गल्ला तुझा तर मग तू फसशील.
हा डबा तोड, डबा <laughs> तुटलाच तो, तुटलाच हा बघ तुटलाच.
हा मी सगळे घेऊन टाकेन. हा हा मी घेऊन टाकेन. घेऊ मला, घेऊ मला.
आणि अभ्यासाचं काय केलं बघा आमचं. आता म्हणत लागलं ना अभ्यास, तर मग सगळा पुन्हा अभ्यास असं लावून सांगायला लागला, लावायला लागला
अभ्यास अभ्यास आमचा सगळा.
सगळा आमचा अभ्यास. सो आमचा असा दिवस ह्याच्याच मागे दिवस उजाडतो कधी संपतो कधी काय, आमचा असं ह्याच्या मागे सगळं निघून चालले. डेली ब्लॉगिंग आमची बिलकुल होत नाहीये, पण आमचे दोन दिवसानंतर ब्लॉग कंटिन्यू येतातच तसं, पण एक दोन दिवस आड असतेच आमच्या ब्लॉगला, आहे ना निकेश?
हा.
तर निकेशची मला म्हणजे प्रॉपर म्हणजे आम्हाला मिळत नाही जसं म्हणजे टाइम वगैरे आमचा आम्हाला मॅनेज होत नाहीये बिलकुल. ह्याच्या मागे टाइम हा म्हणजे फक्त रात्री इकडे खेळायला जातो काका काकींकडे आणि ते दिवसभर नसतायत आणि आता ते गेले गावाला, त्याच्यामुळे हा दिवसभर आमच्याकडे असतं, त्याचं खेळणं, त्याचं खाणं पिणं सगळं टाइम निघून जातो. सो आजचा ब्लॉग छान होता आमचा, मस्त रक्षाबंधन होती आणि मी काही गावाला आज गेली नाही, म्हणजे मी माझ्या घरी नाही गेली आज. आणि Shrihanची पण मस्त रक्षाबंधन झाली, आमच्या डॅडाची पण मस्त रक्षाबंधन झालेली आहे. सो छान असा ब्लॉग आमचा आजचा व्हिडिओ झालेला आहे. सो मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि आता आमचं पाणी येणार आहे म्हणून आमची घाई गडबड आहे, म्हणून मी ब्लॉग लवकर एंड करते. So bye.